श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजेच श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत आणि काही पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. कारण जर आपण अशा गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचे आयुष्यभर भोग जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. ठराविक दिवशी ठराविक तिथींना आपण काही नियमांचं पालन करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते, कारण त्या त्या तिथीला विशेष असे महत्त्व असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो दिवस आहे तर तो श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी श्रीहरी विष्णूंनी श्रीकृष्णाच्या रूपाने या पृथ्वीवरील अधर्म जो आहे तर तो संपवण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी जन्म घेतला होता आणि म्हणूनच हा दिवस आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला गोकुळाष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणून साजरा करत असतो. या दिवशी आपण श्रीकृष्णांची विधिवत खास एक पूजा सुद्धा करत असतो आणि ही जी पूजा आहे तर ती मध्यरात्री केली जाते. आता यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती 26 ऑगस्टला आहे आणि या दिवशी आपल्याला काही भाज्या आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. एक वेळ तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही व्रत नाही केले तरी चालेल, अगदी तुम्ही पूजासुद्धा जरी नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु या भाज्या मात्र आपल्याला बिलकुल बनवायच्या नाहीत आणि खायच्यासुद्धा नाहीत. अशा दिवशी आपण जेव्हा काही चांगल्या गोष्टी करतो तर त्याचे आपल्याला फळ जे आहे तर ते दीर्घकाळ टिकणारे मिळत असते, म्हणजे आपल्याला त्याचे खूप चांगले पुण्य मिळते, खूप चांगले फळ मिळते. परंतु जर आपण काही चुका या दिवशी करत असू तर त्याचे तसे दुष्परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. तर या भाज्या कोणत्या आहेत तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमीची तिथी रविवारी 25 ऑगस्टला मध्यरात्री 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल आणि 26 ऑगस्टला मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती 26 ऑगस्टला आहे. सर्व जे नियम आहेत तर ते आपल्याला 26 ऑगस्टला सुद्धा पाळायचे आहेत आणि 25 ऑगस्टच्या दिवशी सुद्धा आपल्याला सात्विक अन्नपदार्थ जे आहेत तर तेच खायचे आहेत. म्हणजे या दिवशी सुद्धा आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. म्हणजे 25 आणि 26 ऑगस्ट तर असे 2 दिवस आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. आणि 27 ऑगस्टला असणार आहे ते म्हणजे गोपाळकाला, म्हणजे या दिवशी बऱ्याच भागामध्ये दहीहंडी जी आहे तर ती फोडली जाते.
आता बघा आपल्याला कोणत्या या भाज्या आहेत, तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो दिवस आहे तर या दिवशी एकादशीचे सर्व नियम जे आहेत तर ते पाळले जातात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी तांदूळ जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये खायचा नाही, आपल्याला भात जो आहे तर तो शिजवायचा नाही. तांदूळ जो आहे तर तो तामसिक अन्नपदार्थामध्ये येतो, त्यामुळे या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे हे वर्ज्य मानले आहे. यामुळे भात असेल, तांदळापासून बनलेले काही पदार्थ असतील तर हे जे आपल्याला अजिबात खायचं नाही, कारण महर्षी मेधांनी माता भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यांचे अवयव जे आहेत तर ते पृथ्वीमध्ये मिसळले गेले. ज्या ज्या ठिकाणी त्यांचे अवयव मिसळले गेले तर त्या त्या ठिकाणी तांदळाची उत्पत्ती झाली. त्यामुळे तांदूळ जे आहे तर ते धान्य नसून त्याला सजीव मानले जाते आणि म्हणूनच असे जे काही दिवस आहेत तर या दिवशी तांदूळ, तांदळाचे पदार्थ खाणे हे आवर्जून टाळले जाते. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसणाचा वापर आपल्याला भाजीमध्ये करायचा नाही, तसेच मसालेदार तळलेले पदार्थसुद्धा आपल्याला खायचे नाहीत. आता बघा सगळेच उपवास करतात असे नाही, जे कोणी उपवास करणार आहेत तर ते उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु जे कोणी आहेत की जे उपवास करत नाहीत तर त्यांनी सात्विक अन्नपदार्थ खायचा आहे. व्हिडिओमध्ये मी ज्या भाज्या सांगणार आहे तर त्या भाज्या आपल्याला घरामध्ये करायच्या नाहीत. तर यानंतरची भाजी आहे ती म्हणजे घेवडा. घेवडासुद्धा एक तामसिक अन्न मानलं जातं. घेवडा जर आपण या दिवशी खाल्ला तर आपले जे संतान आहे तर त्यांना त्रास होतो. यानंतर आहे ते म्हणजे वांगी. वांगी खाल्ल्याने सुद्धा वाईट दुष्परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. त्याचप्रमाणे मुळा, मसूर आणि तूर तर या गोष्टीसुद्धा खाणं आपल्याला टाळायचं आहे. आपण स्वयंपाक बनवताना जर मोहरीच्या तेलाचा वापर करत असू तर या दिवशी मोहरीच्या तेलाचा वापर करणे सुद्धा वर्ज्य करायचे आहे, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा खाऊ नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार आपल्याला करायचा नाही. तसाही श्रावण सुरू आहे, 99% लोक श्रावण पाळतात, तरीही मांसाहार आपल्याला करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. या दिवशी बार्लीचं सुद्धा सेवन करू नये, तसेच या दिवशी पान खाऊ नये. तामसिक अन्नपदार्थाचं जेव्हा आपण सेवन करत असतो तर त्यावेळेला उत्तेजनता, क्रोध वाढतो आणि अशा ठराविक दिवशी जर आपला क्रोध वाढला तर याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात, म्हणून हे पदार्थ खायचे नाहीत. तसेच आपल्याला हॉटेलचं खाणं किंवा बाहेरचं खाणंसुद्धा टाळायचं आहे. इतरांनी काही खायला दिलं तर ते सुद्धा खाणे टाळायचे आहे. इतरांनी दिलेला प्रसाद तुम्ही खाऊ शकता, परंतु खास करून आपल्या शत्रूकडून जर काही अन्नपदार्थ दिले गेले तर ते आपण खाऊ नयेत. तसेच आपल्याला साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. तुम्ही जर उपवास करणार असाल तर रेडीमेड ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर याचंच सेवन आपल्याला करायचं नाही. त्याच पद्धतीने आपण जेव्हा उपवास करतो तर तेव्हा त्या उपवासाचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्यामुळे आपलं जे उष्ट आहे तर ते कोणालाही खायला देऊ नये आणि कोणाचंही उष्ट जे आहे तर ते आपण सुद्धा खायचं नाही. तर अशा काही भाज्या आहेत, असे काही पदार्थ आहेत, याचं सेवन जे आहे तर ते आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला अजूनही काही नियम पाळायचे आहेत, काही चुका करायच्या नाहीत.
ते म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नये. जर तुम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला तर चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नका. असे केल्याने आपले पुण्य कमी होते, कारण श्रीकृष्णाच्या पाठीवर अधर्माचा वास असतो. याच्या दर्शनाने आपल्यामध्ये अधर्म वाढतो, म्हणून ही चूकसुद्धा करायची नाही. तसेच या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, कारण भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर ते विष्णूंचेच एक पूर्ण अवतार आहेत आणि विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत. त्याचप्रमाणे जन्माष्टमीच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, परंतु या दिवशी तुळस जी आहे तर ती मात्र आपल्याला तोडायची नाही, तर तुळशीची पाने जी आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. तसेच या दिवशी आपल्याला चामड्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्याचा वापर करायचा नाही. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. तसेच घरामध्ये कलह, वादविवाद करू नयेत, कोणालाही अपशब्द बोलू नयेत, कोणाचाही अपमान करू नयेत. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र असते, त्यामुळे या दिवशी नवीन कपडे घालणे आणि सोन्याचे नवीन दागिने घालणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे.